गप बसली आहे, जरा या केल्याने असता तर कळलं असतं. गेलं, कळागच नाही वरच ती. सकाळपासून आम्ही तिघंजणं काम करतोय पण काम काही संपत नाहीये. आणि गोल्डन पण आता खूप दमलाय, कारण की त्याला पण इतकी सवय नाहीये चालायची. त्यानंतर स्वीटी तर काय आता झोपूनच आहे, ती तर ती पण दमली आहे. आणि इकडे पाणी लावलं तर पाण्याकडे लक्ष ठेवते. तर आता गोल्डनने थोडा वेळ आराम केला आणि परत आता गेला आहे तिकडे काम करायला. काम म्हणजे काय, त्याचं काम नसतं, फिरायचं असतं फक्त. पण कामं संपत नाही तसं झालंय. तरी बरंचसं घर खाली केलंय, रात्री पण आहेत, बाकीचं काम आता सुरू होईल, बघूया. इतकं दमायला झालंय ना. इकडे हे केलंय, सामान ठेवलंय बरंचसं. त्यानंतर तिकडे एक झोपडी केली ती ग्रीनमध्ये नेट लावून, तिकडे थोडं सामान ठेवलं आहे, असं दोन्हीकडे ठेवलं आहे आणि बाकीचं ह्यांच्या घरात ठेवलं आहे. असं केलं सगळं. सगळंच कुठे दुसऱ्याच्या घरात ठेवणार, म्हणून मग इकडे अशी दोन ठिकाणी ठेवून दिले. हो, संध्याकाळ होत आली आहे पण कामं काय संपण्याचं नाव घेत नाही.
वळडू होय, तो बघ,
ती बघ, ती बघ कोणाची गाडी, ती बघ.
ती बघ गाडी, ती बघ गाडी,
त्या चंप्या पोचला तू राहुलच पाटी ये रव.
तो बघ, तो बघ, ए ती बघ गाडी इली, तो बघ
तो कोणा काय बघ, गाडी ओळखीची आहे काय, त्याका कळलंच नाही.
गाडी, ती कोणाची गाडी?
अरे ती बघ तिकडे गाडी बघ,
अरे नाही
म्हणते खय गेली सगळी. अरे ही बघ चंप्या बघ किती हुशार मग. ए तो बघ आला, ए इकडे बघ, तो बघ गाडी बघितलंस, ती गाडी बघितलंस काय गोल्डन ओळखीची? हा आत्ता आत्ता, अरे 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 अरे
बघ, हा हळू जा. आता त्याचा मालक येतो, त्याचा समाज त्याचा गेलो.
गेलो आता. नाही गोल्डन तो बघ.
तो तो आता अकडच झालो ना म्हणून तो फिरता अगडे.
तो दिवस झाले हवेत राहुलच.
या ब या ब
गावतो आगे
नाही अरे काय नाही, सुकत घातलेलं काय केलं आणि ता बघ.
चंप्याचा
आगे ते खातरी जोरात चल. मस्ती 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 मस्ती. हा
धर बघ.
चंप्याक लयच आनंद झाला.
चल उडग्या चल. तो खंय ठेवतो होता
हो चला आता गोल्डन चल. आपल्या एवढं नादात की तू गाडी येली तरी पण त्याका जाग नाही. आणि त्या चंप्या एक हॉर्न ऐकल्यावर धावत गेला.
तिथं हॉर्न नाही, तिथं बाथरूम गेलो मग
नाही हो काय होतो
थोडंसं थोडंसं येतो बाकी थोडं होतं होतं
खूप उशिरा नेलो, ह्यो आमच्याच कडे होतो
आगडी चल उभ्या.
चंप. हम्म त्याचा आनंद बघते आता. मॅडम आमची झोपली या घरात.
चार पाच.
आता बघ कसा धावता आता तू गोल्डन तुका पाठी काढता चंप्या. चप्पल दे, चप्पल दे. बघ आता कुठे नाही जाणार आहे मी, कळलं? कुठे नाही जाणार आहे, दे. बघा मी आज गेली होती. दे. ए गोल्डू, ए गोल्डू, गोल्डू गुनी आहे, गोल्डन गुनी आहे.
चल
जा ते बघ, जा दे चप्पल दे आणि जा जा.
चल.
हम्म ऐकत तर.
भरोसा.
अरे बाबा नाही जाणार आहे, नाही जाणार. गुन्हे कोण आहे? तू गुन्हे आहेस की नाही? मग असं करतात काय? हो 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 मग मी दुसरा चप्पल घालून जातलंय मग. हू काय हू. ही बस स्वीटी आली, बस स्वीटी, ती बस स्वीटी आली. घे घेऊन फिरत राहा. ये स्वीटी ये, स्वीटू ये, स्वीटुडी स्वीटुडी.
ए मी जातय.
ती बघ चालली, जा तू पण. मगाशी पप्पा जात होते त्या त्याका सांगितले जा म्हणून, तर जाऊ का नाही तो चप्पल घेऊन
ए
जा.
ही साहेबीन आज जागा नाही सोडले ना.
चंप्या.
हम्म कडेसून त्या कुत्र्यांचा तळपाट होता देवाक माहिती नाही कडे येतात कसे. ते ह्याच्यात ना माका आवाज नाही येलो, माका वाटला काय माजूर की काय ओरडता म्हणून मी पाठच्या बाजूक भाऊ केलं. आणि मग दीपू आई आई मग बाहेर इलं तसं तकडेसून त्या कुत्र्यांका ह्या केल्या आणि ह्या मग मी गेल्या मी ह्याच्यावर काय तरी हातात होता तर तसाच घेऊन धावत गेलं बॉम्ब मारून लागलो.
नाही, हे का भात भरूसाठी ह्या केले. सुषमाकडे जाऊन येणार होते पण जावतच नाही.
इकडे बघा कोण बसलंय ते. हं? आमचे बाबू बसलंय बसलंय आमचे बाबू, बघा कसं बसलाय तो. तर त्याला पण कळलंय आता आपल्या घरात काहीतरी काम चालू आहे, त्याच्यामुळे आपण इकडे येऊन बसलं पाहिजे म्हणून. हा इथे आता बसू नये. गप्प. स्विटी पण होती, थोडा वेळ इकडे तिकडे फिरली वगैरे आणि आता तिकडे बाहेर गेली आहे. असंच म्हणजे तिला अजून हे होत नाही की इथे राहायचं आहे का कुठे राहायचं ते, त्याच्यामुळे ती आजूबाजूला अशी इकडे तिकडे बघत आहे. गोल्डनला मात्र कन्फर्म झालं आहे की बाबा इथे राहायचं आहे आपल्याला. स्वीटीचं काय चाललंय ते दाखवते. समोर बघा, स्वीटीचे उद्योग चालू आहेत. ए गोल्डन, गोल्डन बसला हवा खात
दमलो आता.
आणि तू बसलास म्हणून आणखीन बसलो होतो. बबलू,
तो इलो वाटतं.
हे बबलू, बबलू म्हणता गप, मी आराम करतोय. कोण नाही इकडे तिकडे बघता. स्वीटू माका वाटतं काहीतरी जाऊन झोपला असतला. काय करतात हे गोल्डू, काय करतायत रे?
लक्ष बघ.
तर लक्ष तर वर राहा, ते का सांगितलं वरती बघ म्हणे. हे वरती इकडे काम करतायत आणि गोल्डन तिकडे लक्ष ठेवून आहे. कौलं झाली काढून, तर रिपी काढण्याचं काम चालू आहे.